जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सात ऑगस्ट इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस महाराज किल्ले पुरंदर पाहण्यासाठी गडावर. किल्ले पुरंदराची अभेद्यता व भव्यता पाहून महाराज बहुत खुश झाले. भविष्यात हा गड फार उपयोगी व महत्त्वाचा आहे हे जाणून महाराजांनी अनेक डागडुजी आणि शिबंदीसाठी योग्य ती व्यवस्था करण्यास सांगितले. सात ऑगस्ट इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी औरंगजेब बादशहाने आपले मातब्बर मोहरे पाठवले. छत्रपती संभाजी महाराजांचा मुलूख जिंकण्यासाठी औरंगजेब बादशहाने मुलुख खान व त्याच्या बरोबर बर्वा बलंद खान, मुलुख खानाचा भाचा फजलुल्ला व नागोजी पाच हजारी मनसबदार यांना पाठवले. नुकत्याच जिंकलेल्या सरसगड किल्ल्यावर सय्यद अब्दल खान याची नेमणूक करण्यात आली. मुलुख खान फौजेच्या महादजी निंबाळकर यांचे चारशे स्वार तैनात करण्याचा हुकूम झाला. सात ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे एक्केचाळीस विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. प्रतिभावंत साहित्यिक, ओजस्वी कवी, प्रखर शिक्षणतज्ज्ञ व सामाजिक भान असलेले विचारवंत रवींद्रनाथ टागोर हे अलौकिक व्यक्तिमत्व होते. वयाच्या नवव्या वर्षी पहिली कविता करणाऱ्या टागोरांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी एक हजारावी कविता केली. लहानपणापासून टागोरांची शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अगदी वेगळा होता. चार भिंतींच्या आड शाळा म्हणजे तुरुंग व शिक्षक म्हणजे पोलीस अशा वातावरणात सहज शिक्षण मिळू शकत नाही या विचारामुळे टागोरांनी कधी औपचारिक शिक्षण घेतले नाही. त्यांना घरी शिक्षणाची सोय त्यांच्या वडिलांनी केली. बंगाली साहित्यातच नाही तर जागतिक साहित्यात रवींद्रनाथ टागोरांनी आपल्या साहित्याचा ठसा उमटवला. टागोरांनी गीतांजली नावाचा अजोड ग्रंथ लिहून भारतातील साहित्यातील पहिला नोबेल पुरस्कार मिळवला. गीतांजलीचे इंग्रजीत पुढे भाषांतर झाले. पुढे जगातील अनेकदा भाषात गीतांजलीचे भाषांतर झाले. गीतांजलीच्या नोबेल पुरस्काराच्या पैशातून रवींद्रनाथ टागोरांनी त्यांनी त्यांच्या कल्पनेतून शाळा निर्माण केली तीच शांतिनिकेतन होय. निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही संस्था जगाचा आकर्षणाचा विषय ठरली. जनगण मन सारखे राष्ट्रीय गीत लिहून टागोरांनी तमाम भारतीयांना एकत्र जोडले. टागोर यांचे संपूर्ण साहित्य हा ज्ञानाचा भंडार होता. पु ल देशपांडे यांनी टागोरांचे साहित्य बचावण्यासाठी खास बंगाली भाषा शिकले. टागोर यांचे बरेचसे साहित्य हे जरी बंगालीमधील असले तरी साहित्यिकाला प्रा प्रांताच्या सीमा नसतात हे त्यांच्या विविध साहित्यातून समजते. टागोर छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान मानत असे. शिवरायांवर टागोरांनी खंडकाव्य रचले. स्वदेशी व बहिष्कार चळवळीबाबत त्यांची मतभिन्नता होती. एकोणीसशे एकोणीसमध्ये जालियनवाला बाग हत्याकांडाचा टागोरांनी निषेध करून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनाला परत केली. महात्मा गांधी व डॉक्टर आंबेडकरांच्या पुणे कराराबाबत सहकार्य टागोरांनी केले. परमेश्वर म्हणजे काय या विषयाची फोड करताना टागोर म्हणतात, आपले अपूर्णत्व असह्य झाल्यामुळे मनात आणि जीवनात आकारास येणारी परिपूर्णतेची प्रतिमा म्हणजे परमेश्वर होय. देव खडी फोडणा-यांच्या घामात आहे, श्रमिकांच्या कामात आहे, शेतकऱ्यांच्या सावलीत आहे. यावरून टागोरांच्या विचाराची प्रगल्भता सहज लक्षात येते. विषय ठरली, जनगण मन सारखे राष्ट्रीय गीत लिहून टागोरांनी तमाम भारतीयांना एकत्र जोडले. अशा या अलौकिक साहित्याचा मृत्यू सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये झाला.